सांगली महापालिकेत नोकरी लावण्याच्या आमिषाने तब्बल पंधरा लाख रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार मिरज आणि इचलकरंजी येथील चौघांनी केली. या प्रकरणी ॲडव्होकेट माणिक तेगी यांनी महापालिकेकडे तक्रार केली. सुमारे दहा लाख रुपयांची फसवणूक झाल्याचे तक्रारीत म्हटलंय. ॲडव्होकेट तेगी यांनी दिलेल्या माहिती अशी की, महापालिकेत मिरज कार्यालयात बनावट नोकर भरती केल्याप्रकरणी नुकतेच उघडकीस आले. एका मध्यसंस्थामार्फत संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी पंधरा लाख सत्तर हजार रुपये घेतलेत. तत्कालीन आयुक्त, उपयुक्तांच्या बनावट स्वाक्षरीने नोकर भरती केल्याचं ओळखपत्र दिलंय. बनावट नियुक्तीपत्र व ओळखपत्राचे आधारे महापालिकेच्या आरोग्य विभागात नियुक्ती झाल्याचं दाखवून चौघांकडून काही महिने काम करून घेतले. त्यांचे मानधनही देण्यात आले नसल्याचे तक्रारीत म्हटलंय. या प्रकरणाचे पुरावे, ऑडिओ क्लिप व छायाचित्रही त्यांनी महापालिकेला सादर केलेत.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये बोगस नोकर भरती घोटाळा झाल्याचे नुकतेच समोर आलेले आहे. त्यामध्ये इचलकरंजी शहर हद्दीतील दोघांची आणि मिरज शहर हद्दीतील दोघांची असे एकूण चार जणांची आर्थिक फसवणूक झालेली आहे. सदर घोटाळ्याची व्याप्ती ही मोठी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामध्ये माजी आयुक्त आणि उपायुक्तांच्या बनावट सही शिक्क्यानिशी नियुक्तपत्रे आणि ओळखपत्र देखील फसवणूक झालेल्या व्यक्तींना देण्यात आलेले आहे. त्याहून सर्वात गंभीर बाब म्हणजे बनावट नियुक्तपत्रांच्या आणि ओळखपत्रांच्या आधारे फसवणूक झालेल्या व्यक्तींना काही महिने महापालिकेची कामे देखील करून घेण्यात आलेले आहे. त्यामुळे सदर घोटाळ्याची व्याप्ती मोठी असल्याने त्याची उच्चस्तरीय चौकशी होण्यासाठी आम्ही नगरविकास खाते महाराष्ट्र राज्य यांच्याकडे आणि आयुक्तांकडे मागणी केलेली आहे.